नमस्कार, माझं नाव महादेव व्यंकटराव मोरे, राहणार हिप्पळगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. माझ्या कापसाचे अं, माझी आता शेती अं, प- सहा एकर आहे. त्या शे शेतीमध्ये सात बॅग कापूस आहे. सगळा कापूस असा पावसाने आडवा झालेला आहे.
वार
वारे वावदान सुटून एकवीस तारखेला रात्री सहा वाजता हे सर्व अति अतिवृष्टी झाली आणि अतोनात नुकसान नुकसान झालेलं आहे. माझ्या शेतातलं झाडे पडलेत वावरामध्ये आणि शासनाने तात्काळ याची दखल घेऊन मदत करावी आणि नाहीतर आम्ही आत्म सर्वजण शेतकरी आत एवढं नुकसान झालेलं आहे सात बॅगचं, तरी कृषी अधिकारी, तलाठी, अं, ग्राम ग्रामसेवक यांनी अं, यंत्रणा येऊन तात्काळ माझे शेताची पाहणी करावी, नाही पंचनामा करावा आणि नुकसान भरपाई द्यावी, नाहीतरी मी आत्मदहनाचा इशारा देत आहे.
मदत नुकसान करतो करतो इशारा म्हणजे आत्मदहन करतो.
शासनाने मदत जर दिली नाही तर मी आत्मदहन करणार आहे. माझ्यापाशी पर्याय आहे आणि मी अं, आर्थिक आर्थिक संकट आहे आणि मला मी कर्जाने ही शेती केलेली आहे.
आर्थिक संकटाचा संकटाचा.
दोन लाख रुपये कर्ज झालेलं आहे. त्याच्यामुळे बँकेचं कर्ज आहे, लोकांचे कर्ज आहे, देणेकरी माझ्या घरला येत आहेत, त्यामुळं माझे भरपूर नुकसान झालेलं आहे. शासनाने ही दखल घ्यावी, नाहीतर मी आत्मदहन आत्मदहन तहसीलच्या समोर येऊन मी आत्मदहन करणार. नमस्कार, माझी एवढीच विनंती आहे. हे अं, तात्काळ ही अं, शासनाने दखल.
लोदगे विनायक वसंतराव, राहणार हिप्पळगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर इथून रहिवासी असून मी इथला शेतकरी आहे व आमच्या गावामधील व माझं स्वतः वैयक्तिक अकरा बॅग कापूस असून अतोनात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं. त्या नुकसानाची शासनाने कुठली दखल घेतली नसून आम्ही शासनाला वारंवार फोन केला, तलाठी साहेबाला केला, कांबळे मॅडमला केला, पण ते आले नाहीत. आम्हाला वरून आदेश आल्यानंतर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू असे फक्त सांगण्यावर तयार आहेत. तर आम्ही शासनाला ह्या माध्यमातून कळवतो की आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे, आम्ही सावकारी बोजाखाली आहोत, बँकेच्या बोजाखाली आम्हाला कुठलाच पर्याय उरला नसून आम्ही शासनाला विनंती करणार आहे, जर भरीव मदत जर आम्हाला नाही दिली तर आम्ही रस्त्यावर उतरू किंवा आम्ही आत्मदहनाचा इशारा तहसील समोर करणार आहोत. ही विनंती शासनाला आहे.
मान्य नाही झाल्या पुढला पर्याय काय असतो?
शासनाला या बाबतीत पंचनामे करायला प्रवृत्त करणारच आहोत साहेब, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरून याच्याविषयी आंदोलन करणार नाही तर आम्ही उपोषणासाठी बसणार आहोत.
असे तुमच्यासारखे किती शेतकरी आहेत गावात?
जवळपास शंभर दोनशे शेतकरी आमच्या गावात अतोनात नुकसान झाले साहेब. एकवीस तारखेच्या वादळामध्ये सहा वाजता आम्ही तहसील समोर जाऊन उपोषण करणार आहात साहेब.
आता अशामध्ये तुम्ही फोन केला का दोन दिवसाखाली?
केला होता साहेब.
काय म्हणले?
येणार होत, तहसीलदार साहेबाची मीटिंग आहे, मीटिंग लावल्या, त्यांचे आदेश आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याला कळू असे सांगितले फक्त.
पंचनाम्याचे काय बोलले का?
नाही साहेब बोलले काही.
पहिल्याच अनुदान की
माझं नाव संभाजी नारायण हुरसाळे, राहणार हिप्पळगाव, तालुका अहमदपूर. मी या गावाचा तंटामुक्ती अध्यक्ष आहे. स्वतः शेतात येऊन पाहणी केली. भरपूर नुकसान झालेलं आहे. कापूस आडवा पडलेला आहे, झाडं मोडून पडले आहे, झाडं मोडून वावरात गेलेले आहेत. तर या शेतकऱ्याच्यासाठी सरकारनं लवकरात लवकर दखल घ्यावी व पंचनामे करून शासनाने मदत करावी. साहेब, कोणी कोणी नाही त्याला.
शासनाने दखल घेतली नसून शासनाने दखल घेतली असल्यामुळे
हं. हो, शासनाने दखलच घेतली नाही. दखल घेतल्यावर कोणी पंचनाम्याला येत होते, पण कोणीच आले नाही. शासनाने दखलच घेतली नाही आणखी.
त्यांना फोन केला होता का?
हो, केला होता साहेब.
काय म्हणले पुढे?
आमची मीटिंग आहे तहसीलमध्ये.
तहसीलदार सोबत मीटिंग होती
मीटिंग आहे म्हणले, मीटिंग झाल्यानंतर बघू म्हणले होते.
बघू म्हणल्यानंतर परत तुम्ही फोन केला का त्यांना?
केला होता.
हो,
तसे शासनाचे काय आदेश नाहीत.
आज येतो म्हणल्यात, येऊत म्हणले, बघूत म्हणले.
आल्यानंतर करूच म्हणले होते, येत म्हणले होते.
आता शासनाकडे काय नेमकी मागणी आहे?
नेमकी मागणी काय साहेब, हे आमची नुकसान झाली आहे.
काय आमचे
आम्ही कर्ज शे कर्जबाजारी शेतकरी आहोत. पाहणी करावी, आम्हाला तात मदत करावी.
असं तुमच्या शेतात झालं का असं गावातल्या अनेक
चौकटच आहे शेतात आहे.
चौक अनेक शेतकरी झाले साहेब,
शेतकऱ्यांचं झालं?
सर्व गावातील कापूस उत्पादक शेतकरी.
सर्व गावातले शेतकऱ्याचे असं झालेलं आहे.
तुमच्या आता पुढला पर्याय काय असणार?
पुढला पर्याय काय साहेब, आता पंचनामे करून तात्काळ आम्हाला मदत करावी.
तात्काळ पंचनामे करून.
त्याच्या पुढे तर आम्हाला काही करताच येत नाही आता.
शासन जर काही करत नसेल तर आम्ही अन्नत्र रस्त्यावर उतरू किंवा तहसील समोर येऊन आम्ही याचं उपोषण करू आणि मग शासनाला दखल घ्यायला लावे प्रवर्त.
हं हं.